काठी घेऊनी लागली पाठी पांडुरंगाच्या भेटी. काठी घेऊनी लागली पाठी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. जनीच्या हातात गंधाची वाटी, जनीच्या हातात गंधाची वाटी, गंधाची वाटी देव उभा वाळवंटी, गंधाची वाटी देव उभा वाळवंटी. काठी घेऊन लागली पाठी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा न दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा न दर्शन दे रे मला. जनीच्या हातात तुळशी मंजुळ माळा, जनीच्या हातात तुळशी मंजुळ माळा, तुळशी मंजुळ माळा देव जाऊन लपला राऊळा. तुळशी मंजुळ माळा देव जाऊन लपला राऊळा. काठी घेऊन लागली पाठी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा न दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा न दर्शन दे रे मला. जनीच्या हातात वीणा टाळ, जनीच्या हातात वीणा टाळ, वीणा टाळ देव हिंडे रानो माळ, वीणा टाळ देव हिंडे रानो माळ. काठी घेऊनी लागली पाठी पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा न दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा न दर्शन दे रे मला.